आणि आता पाहूयात सविस्तर Mahamumbai. माहीमच्या समुद्रामध्ये बेकायदा मझार बांधली गेलेली आहे आणि raj thackeray यांनी अतिरिक्त आयुक्तांना ही माहिती दिली आहे. पाहणी करण्याचे आदेश त्यानंतर मुंबई पोलीस आयुक्तांनी दिलेले आहेत. तर पाहणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. उद्या आमदार सदा सरवणकर देखील पाहणी करतील. तर माहीम समुद्र किनाऱ्यावरती पोलीस सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर मनसेच्या Gudhipadwa मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी व्हिडिओ दाखवत मोठा खळबळजनक गौप्यस्फोट केला आहे. मुंबईतील माहीमच्या समुद्रामध्ये अनधिकृत दर्ग्याचं बांधकाम सुरू असल्याचा दावा raj thackeray यांनी केला. हे अनधिकृत बांधकाम एका महिन्यात न पाडल्यास त्याच्या बाजूला गणपती मंदिर उभं करू असा इशारा raj thackeray यांनी दिला. raj thackeray यांनी आपल्या भाषणात उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे. तर राज्यकर्ते प्रशासनाकडून दुर्लक्ष केल्यास काय होऊ शकतं हे लक्षात घ्या असं आवाहन राज यांनी उपस्थितांना केलेलं आहे. एकदा माहीम समुद्रात लोकांची गर्दी दिसली, त्यावेळी समुद्रात कसली गर्दी आहे अशी विचारणा एकाला केली आणि त्यानंतर त्यांना ड्रोन फुटेज पाठवलं. त्यात हे बांधकाम सुरू असल्याचं उघड झालंय. हे अनधिकृत बांधकाम माहीमच्या मखदूम बाबाच्या दर्ग्यापासूनच्या किनाऱ्यापासून जवळ आहे.
हे इथे असलेले मखदूम बाबा दर्गा याच्या समोर समुद्रामध्ये अनधिकृतरित्या, मी त्याचे सॅटेलाइट फोटो पण पाहिले, काही नाही होतं तिकडे. हे गेल्या 2 वर्षामध्ये इथे उभं केलं. माहीम पोलीस स्टेशन तिकडे जवळ आहे, लक्ष नाही. महानगरपालिकेचे लोक फिरत असतात, पाहिलं नाही. दिवसा ढवळ्या तुमच्या डोळ्यासमोर जर समजा इथे हे समोरचा हाजी अली, नवीन हाजी अली काय करणार? आता प्रशासनाला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, पोलीस कमिशनर यांना, महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी आजच सांगतो, महिन्याभराच्या आत जर कारवाई झाली नाही, हे जर तोडलं गेलं नाही, तर त्याच्या बाजूला सगळ्यात मोठं गणपतीचं मंदिर आम्ही उभं केल्याशिवाय इथे राहणार नाही.
तर राज ठाकरेंनी दाखवलेल्या याच माहीममधील मझारच्या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आजच्या Gudhipadwa मेळाव्यामध्ये एक खळबळजनक व्हिडिओ दाखवला, तो म्हणजे माहीम येथील समुद्रात भराव टाकून दर्गा बांधला जात आहे असा दावा त्यांच्याकडनं करण्यात आला. तशा पद्धतीचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी दाखवला आहे. आणि आत्ता आपण माहीम समुद्र किनारपट्टीवरती आहोत. आता जर आपण या ठिकाणी पाहिलं तर जे 3 लाईट समुद्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत त्याच ठिकाणी भराव टाकण्यात आलेला आहे आणि हे बांधकाम बांधण्यात आलेलं आहे. खरं तर अनेक प्रश्न यामुळे निर्माण झालेले आहेत. ते म्हणजे महानगरपालिकेचा जी नॉर्थ विभाग नेमका काय करत होता, हाकेच्या अंतरावरती माहीम पोलीस स्टेशन आहे, हाकेच्या अंतरावरती DCP कार्यालय आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कशा काही निदर्शनास आल्या नाहीत हा एक प्रश्न आहे. आणि आपण जो मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी दर्गा दाखवलेला आहे हा गुगल मॅपवरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. जर या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर गुगल मॅपवरती सुद्धा हा दर्गा जो आहे हा आपल्याला पाहायला मिळतोय. चिलह माहीम मखदूम शहा अशा पद्धतीचा हा दर्गा जो आहे हा त्या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे आणि गेली 2 वर्ष या दर्ग्याचं बांधकाम चालू आहे असा दावा मनसे अध्यक्ष raj ठाकरेंनी केला आहे. जर हा दर्गा या ठिकाणाहून हलवण्यात आला नाही तर त्या ठिकाणी गणपतीचं मंदिर बांधलं जाईल अशा पद्धतीचा इशारा सुद्धा दिलेला आहे. मात्र समुद्रात भराव टाकून चक्क हा दर्गा बांधण्यात आलेला आहे, त्यामुळे अनेक प्रश्न यामुळे निर्माण झालेले आहेत. नेमकं पोलीस प्रशासन करत काय होतं, महानगरपालिकेचा जी नॉर्थ विभाग काय करत होता, कारण का आपल्याला माहिती आहे या समुद्रा किनाऱ्यावरती सगळी साफसफाई जी आहे ही महानगरपालिकेकडनं करण्यात येते. जर 2 वर्ष हा दर्गा त्या ठिकाणी होता तर त्या ठिकाणी कचरा सुद्धा होणं स्वाभाविक आहे. त्यामुळे हे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आलं का, त्यांनी तसं जी नॉर्थ विभागाला कळवलं का, हे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे या दर्ग्यावरती आता नेमकी कारवाई काय केली जाते आणि हा दर्गा बांधण्यामागे नेमका सूत्रधार कोण आहे याच्यावरती नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. जर्नलिस्ट स्वप्नील धुरीसह विशाल पाटील, news18 lokmat, Mumbai.
मशिदीवरील अनधिकृत भोंग्यांच्या मुद्द्यावरून देखील पुन्हा एकदा raj thackeray आक्रमक झालेले आहेत. त्यांनी आक्रमक पवित्रा घेण्याचे संकेत दिलेले आहेत. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मागील महाविकास आघाडी सरकारनं भोंग्यांविरोधात आंदोलन करणाऱ्या 17,000 मनसैनिकांविरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत. हे गुन्हे मागं घेण्याची मागणी raj ठाकरेंनी केली आहे. मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी मशिदीवरील भोंगे काढावेत, एकतर तुम्ही करा किंवा आमच्याकडे दुर्लक्ष करा, आम्ही ते काढतो, असंही raj thackeray यांनी म्हटलंय.
की गेल्या गुढीपाडव्याला आम्ही जे सांगितलं होतं की मशिदीवरचे भोंगे बंद करा, गेल्या सरकारमध्ये माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती 17,000 महाराष्ट्र सैनिकांवरती गुन्हे दाखल झाले. पहिली गोष्ट म्हणजे ते 17,000 माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती झालेले गुन्हे पहिल्यांदा मागे घ्या. तर तुम्ही सांगा की लाऊडस्पीकर बंद करा, अन्यथा आमच्याकडे दुर्लक्ष करा.
आम्ही लाऊडस्पीकर बंद करतो. दोनपैकी एक निर्णय एकनाथ शिंदे सरकारना हा घ्यावाच लागेल. गेल्या काही दिवसांमध्ये पुन्हा ह्या मशिदींवरचे भोंगे परत मोठ्याने वाजायला लागलेत. मी विषय सोडलेला नाही, विषय सोडणार नाही. मी पुन्हा याच्यासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांना भेटणार.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी शिवतीर्थावरील जाहीर सभेतून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर तोफ डागलेली आहे. उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेना सोडण्यास भाग पाडल्याची टीका राज ठाकरेंनी केली आहे.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण सर रंब पर रघुकुल राज है.
राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंवर घणाघात.
सहानुभूती मिळवण्यासाठी म्हणून सगळीकडे फिरायचं आणि सगळ्या गोष्टी सांगत बसायच्या, यांनी हे केलं आणि त्यांनी ते केलं, स्वतः काय शेण खाल्लं.
उद्धव ठाकरेंनी पक्ष सोडण्यासाठी भाग पाडलं.
सगळ्या गोष्टी एवढ्यासाठी चालू होत्या की हे म्हणजे मी बाहेर कधी जातोय, पक्षातली जी जी माणसं आहेत ही बाहेर कधी जात आहेत.
राज ठाकरेंची उद्धव ठाकरेंवर सडकून टीका.
ही संघटना चालू होती, ज्या प्रकारे पक्ष चालू होता, ज्या प्रकारे सगळं वापर जो चालू होता, जो लोकांना बाहेर काढणं जे चालू होतं, ज्या प्रकारचं राजकारण चालू होतं, त्याचा शेवट हा चार भिंतीमध्ये म्हणे अमित शहानी सांगितलं. ज्याला नरेंद्र मोदींच्या व्यासपीठावरती बसून ज्याला नरेंद्र मोदी सांगत होते की पुढचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, आक्षेप का नाही घेतलात? ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली तुम्ही काँग्रेस एनसीपीच्या, त्यांच्याबरोबर जाऊन मुख्यमंत्रीपद घेतलं.
शिवतीर्थावर झालेल्या जाहीर सभेत राज ठाकरेंच्या टार्गेटवर होते उद्धव ठाकरे.
कोविडच्या काळामध्ये हा माणूस भेटायला तयार नव्हता कोणाला मुख्यमंत्री.
उद्धव ठाकरेंमुळेच आपण शिवसेना सोडल्याचा पुनरुच्चार राज ठाकरेंनी केला.
पक्षातली जी जी माणसं आहेत ही बाहेर कधी जात आहेत, त्रास देऊन ही बाहेर कशी टाकता येतील, हे अजून चिडतील, अजून काहीतरी करतील, ह्यांना कसं बाहेर करता येईल.
उद्धव ठाकरेंनी आपल्याला शिवसेना सोडवण्यास भाग पाडल्याची टीका राज ठाकरेंनी केली.
आम्ही घरी आलो, माननीय बाळासाहेब झोपले होते. मी उठवलं त्यांना, त्यांना सांगितलं, म्हटलं सगळा प्रॉब्लेम मी आज सॉल्व्ह केला. बाळासाहेब अधीर झाले होते, म्हणे कुठे गेले, कुठे आहे उद्धव, बोलव त्याला लगेच. मी परत बाहेर गेलो, मला सांगितलं ते बाहेर निघून गेले. या सगळ्या गोष्टी एवढ्यासाठी चालू होत्या की हे म्हणजे मी बाहेर कधी जातोय. माझे बाळासाहेब असते तर ही गोष्ट हे गेले 2 वर्षाची गोष्ट चालू आहे, 2.5 वर्षाची गोष्ट चालू आहे, होऊ दिली असती.
राज ठाकरेंनी शिवसेनेतील फुटीवरूनही उद्धव ठाकरेंवर जोरदार टीकास्त्र डागलं. एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे शिवसेनेची दोन शकलं झाली. तसंच निवडणूक आयोगानं शिंदेंची शिवसेना खरी शिवसेना असल्याचा निर्वाळा दिलाय.
सहानुभूती मिळवण्यासाठी म्हणून सगळीकडे फिरायचं आणि सगळ्या गोष्टी सांगत बसायच्या, यांनी हे केलं आणि त्यांनी ते केलं, स्वतः काय शेण खाल्लं.
या सगळ्या राजकीय घडामोडींवर राज ठाकरेंनी सडकून टीका केली.
सगळा प्रॉब्लेम मी आज सॉल्व्ह केला. मला काय झालं, मी म्हटलं मी उद्धवशी बोललो, म्हटलं ह्या या या सगळ्या गोष्टी झाल्या.
शिवसेनेतील बंडाला उद्धव ठाकरेच कारणीभूत असल्याचा घणाघात राज ठाकरेंनी केलाय.
मला वाटलं खरंच झाल्या, म्हटलं खरंच झाल्या.
तसंच नारायण राणेही उद्धव ठाकरेंना कंटाळून गेल्याची टीका राज ठाकरेंनी केली.
सगळ्याचा प्रश्न मिटला. मला अशी मिठी मारली, मला म्हणाले उद्धवला बोलव.
पक्षातली जी जी माणसं आहेत ही बाहेर कधी जात आहेत, त्रास देऊन ही बाहेर कशी टाकता येतील, हे अजून चिडतील, अजून काहीतरी करतील, ह्यांना कसं बाहेर करता येईल, याच्यासाठी मी तुम्हाला नारायण राणेंचा प्रसंग सांगतो. नारायण राणे बाहेर गेलेच नसते.
Gudhipadwa च्या सभेत raj thackeray काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. राज ठाकरेंनी या भाषणात उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. खरं तर राज ठाकरेंना शिवसेना सोडून 1.5 दशकाहून अधिक काळ झालाय, मात्र पक्ष सोडल्याची सल आजही त्यांच्या मनात कायम असल्याचं त्यांच्या भाषणातून पुन्हा एकदा पाहायला मिळालं. Bureau report, news18 lokmat. राज्यामधील जनता त्यांच्या समस्या घेऊन शिवतीर्थावरती येत असल्याचं शर्मिला ठाकरेंनी म्हटलं. raj thackeray जनतेचे प्रश्न सोडवतात, त्यामुळे त्यांच्याकडे लोक समस्या घेऊन येत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तसंच राज ठाकरेंना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होताना पाहायचंय अशी ही इच्छा शर्मिला ठाकरेंनी व्यक्त केली आहे.
की प्रत्येक वेळेला कुठच्याही सामान्यातल्या सामान्य माणसाला जेव्हा प्रॉब्लेम होतो तेव्हा ते राज ठाकरेंच्याकडे येतात. पूर्वी कृष्णकुंजवर यायचे आणि शिवतीर्थवर यायचे. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्यासाठी ती पोझिशन खूप मोठी आहे की आम्ही लोकांच्या कामाला येतोय, त्याच्यामुळे लोकांच्या मनातले मुख्यमंत्री ते नक्की आहेत.
तुम्हाला भावी मुख्यमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून राज ठाकरेंना पाहायला आवडेल?
जरूर आवडेल, कारण त्यांच्या हातून त्यांनी जी काही ब्लूप्रिंट निर्माण केली ती पूर्ण करायची असेल तर त्यांना मुख्यमंत्री व्हायला लागेल.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यभरामध्ये शोभायात्रांचा उत्साह पाहायला मिळतोय. या शोभायात्रांमध्ये राजकीय नेते मंडळीही सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे इथल्या शोभायात्रेत सहभागी झालेले होते. खांद्यावरती पालखी घेत कोपिनेश्वर मंदिरामधून शोभायात्रेमध्ये सहभागी झाले. राज्यभरामध्ये मराठी नववर्षाचं उत्साहात स्वागत केलं गेलं. गिरगाव, ठाणे, डोंबिवलीमध्ये शोभायात्रा काढण्यात आलेल्या होत्या. तर शोभायात्रांमध्ये ढोल ताशांचा गजर पाहायला मिळत असून मराठमोळ्या बुलेट क्वीन्स शोभायात्रांची शोभा वाढवत आहेत. विविध शोभायात्रांमधून सांस्कृतिक कलाविष्कार देखील पाहायला मिळतोय.
तर आज दिवसभर राज्यभरात शोभायात्रांचा उत्साह पाहायला मिळाला आणि या शोभायात्रांमध्ये राजकीय नेते मंडळीही सहभागी झाल्याचं दिसून आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे इथल्या शोभायात्रेत सहभागी झाले, तर खांद्यावरती पालखी घेत कोपिनेश्वर मंदिरातून शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले होते. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपुरातल्या शोभायात्रेत सहभागी झाले होते आणि यावेळी रामरक्षा पठण कार्यक्रमातही त्यांनी सहभाग घेतला. तर अजित पवारांनी देखील त्यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी गुढी उभारून Gudhipadwa साजरा केला. यावेळी त्यांनी राज्यातील जनतेला Gudhipadwa आणि मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छाही दिल्या. तर तिकडे मनसे अध्यक्ष raj thackeray, नवनीत राणा, गिरीश महाजन तसंच धनंजय मुंडे आणि रामदास तडस यांनीही उत्साहात गुढीपाडव्याचा सण साजरा केला. तर या त्या संपूर्ण दिवसभरातील मुंबई आणि उपनगरात आतापर्यंत घडलेल्या अतिशय महत्त्वाच्या घडामोडी. तर आजच्या महामुंबईमध्ये वेळ झालेली आहे तुम्हा सगळ्यांचा निरोप घेण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका news18 lokmat.